जिंदाबाद मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं एक स्माईल आयुष्यासाठी या चॅनलवर खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच पिढ्या नेंगो पिढ्या नेंगो कुपाची गाडी खूप तोळा एकाचे एकतीस पाचाचे पन्नास सोन्याची गाडी खलखलालो घरचा तरी राज करो. म्हणून या दिवाळीची प्रथा, या दिवाळीचं नेमकं वातावरण नेमकं काय आपण बघू इच्छितो. आपण खेड्यागावामध्ये दिवाळी ही साजरी करणार आहोत. आपण बघतो माझ्या मागे ढालीचं आहे. नूतन आणि पुरातन काळातली अशी परंपरा आज इथं जोमानं पत्रोडा गावामध्ये आपण दिसतोय. हा सर्व माझ्या मागचा जो परिसर बघताय तो ढालीचा प्रकार आहे आणि हे ढाल वर्षानुवर्ष परंपरापासून ही चालत आलेली आहे. या ढालीचं महत्व इथल्या जुन्या लोकांसोबत आपण संपर्क साधला किंवा त्यांना विचारलं तर या ढालीचं महत्व खूप मोठं आहे. मित्रांनो, दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच गायगोंदणाचा गायगोंदणाचा प्रकार म्हणजे ज्याच्याकडे शेळ्या, म्हशा, गाय असे जे आहेत, हे प्राणी जे आहेत त्यांच्याकडे गायगोंदणाचा प्रकार हा खूप जास्त मोठ्या प्रमाणात मानलेला जातो. आपण खेड्यामध्ये आलेलो आहोत. खेड्यामध्ये हा प्रकार तुम्हाला पाहू इच्छितो. म्हणजे हे हे दृश्य पाहिल्यानंतर एक आनंदाचं भरभराटीचं तुमच्या मनात एक येत असेल. माझ्या मागे हा जो प्रकार चालू आहे हा ढालीचा प्रकार आहे. ही ढाल इथल्या लोकांसाठी खूप खूप महत्वाची ठरते आणि म्हणूनच आपल्या चॅनलवर आपण ही ढाल दाखवण्यात येत आहे. ही ढाल दाखवण्याचं कारण म्हणजे की आजही ही परंपरा कायम आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत एक गोष्ट सांगू इच्छितो, दिवाळी एकदा तरी खेड्यामध्ये साजरी करा. मित्रांनो, हा जो प्रकार आहे हा सर्व ढालीचा प्रकार आहे. तर जुन्या लोकांची मी माझ्या सहकारी मित्राला सांगू इच्छितो की मागचं पूर्ण दृश्य माझ्या प्रेक्षकांना दाखवावं. आपण जे बघतोय, आपण जे पाहत आहे ढालीचा प्रकार आहे. पत्रोड्या गावामधून आपण आलेलो आहोत. पत्रोड्या गावामध्ये आल्यानंतर हा जो ढालीचा प्रकार आहे हे खूप सुंदर आणि खूप देखण्यालायक आहे. आणि या देखण्यालायक प्रकारामध्ये खूप सुंदर असं इथं वातावरण जमलेलं आहे. दिवाळीचा दिवसचा हा प्रकार आहे. दिवाळीच्या दिवसचा दुसऱ्या दिवसाचा गाय गोंधळाचा प्रकार आहे. आनंदाने लोक धावून गेलेले आहेत. आनंदाने खूप लोक इथं आनंद उत्सव करत आहे. हा ढालीचा प्रकार आहे मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो दिवाळीचा दुसऱ्या दुसऱ्या दिवसाचा हा प्रकार आहे. मी माझ्या सहकारी मित्रांना सांगू इच्छितो की त्यांनी हे पूर्ण दृश्य दाखवून द्यावं, त्यांनी हे पूर्ण दृश्य दाखवून द्यावं. माझ्या सबस्क्रायबरना सर्वांना विनंती आहे की हा दृश्य त्यांनी बघावा.
त्याला ढकलू तो त्याला अंडावर बोलले ती हा ह्या वर्षी.
माझा कॅमेरा चमक दिली कोण चमक चमक.
एक Smile आयुष्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवू इच्छितो मित्रांनो. खूप सुंदर हा क्षण पत्रोडा गाव गावामध्ये आनंदात उत्साहात साजरा करतात. सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेलं हे पत्रोड शहर, मेळघाटाच्या पायथ्याशी वसलेलं पत्रोड शहर, या माध्यमातून एक Smile आयुष्यासाठी या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत हे क्षण दाखवत आहे. दिवाळी झाल्यानंतर गायगोंदणाच्या दिवशी हा प्रकार, हा सण, हा त्योहार साजरा करतात. याला ढाल असे संबोधतात या गावातले जे ज्येष्ठ लोक आहेत. खूप सुंदर हा प्रकार आपण बघतोय. मी तुम्हाला दाखवू इच्छितो हा क्षण.
गायगोंधनाच्या दिवशी हा प्रकार, हा सण, हा क्षण, आनंदाचा क्षण न्हावून जात असतो. एक स्माईल आयुष्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहे. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तुम्ही खूप गोड आहात म्हणून सदैव तुम्ही तुमची काळजी घेत राहा. आता रजा घेतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. हॅपी दिवाळी.